मनस्पर्शीय कथामध्ये आपले स्वागत आहे. तू फक्त माझीच भाग एक.
सकाळचं वातावरण आल्हाददायक होतं. सूर्यप्रकाशाच्या मऊ किरणांनी घराच्या खिडक्या उजळल्या होत्या. मुंबईमधील वृंदावन सोसायटीच्या अंगणात पक्ष्यांच्या किलबिलाटाने वातावरण अधिकच गोड झालं होतं. त्याच वृंदावन सोसायटीमध्ये माने हे कुटुंब राहत आहे. या कुटुंबामध्ये एकूण पाच सदस्य आहे. मीराबाई माने ह्या एक साध्या आणि सरळ गृहिणी आहे. तर यांचे पती कर्मवीर माने हे एक साधे, प्रामाणिक आणि प्रतिष्ठित माणूस आहे. सरकारी अधिकारी म्हणून त्यांना समाजात सन्मान आहे. कुटुंबासाठी ते एक आदर्श पिता आहेत. माने यांना तीन मुली आहे. सर्वात मोठा मुलगा करण याचे वय पाच पंचवीस वर्ष आहे. करण हा अत्यंत साधा आणि सरळ मुलगा आहे. तो एका I T कंपनीत काम करतो. त्याहूनही छोटी एकवीस वर्षाची जान्हवी. जान्हवी तिच्या कुटुंबावर खूप प्रेम करते. जान्हवी अतिशय सुंदर, गोरीपान, तिचे लांबसडक काळे केस, पानेरी डोळे, चेहऱ्यावर एक तेज. जे कोणी तिला बघेल तिच्या प्रेमात पडेल असं तिचं सौंदर्य. जान्हवीचं ग्रॅज्युएशन नुकतंच झालं आहे आणि तिचं एक स्वप्न आहे, तिला एक फॅशन डिझायनर बनायचं आहे आणि तिची त्यासाठी मेहनत चालू आहे. आणि सर्वात शेवटी घरातील लाडकी, अत्यंत हुशार पण मस्तीखोर राणी. राणी ही माने यांची सर्वात छोटी मुलगी. सर्वात छोटी असल्याने ती सर्वांची लाडकी आहे. राणीचे वय एकोणीस वर्षे आहे आणि ती सध्या बी कॉम फर्स्ट इयरमध्ये आहे. ती खूप हुशार असल्याने ती नेहमी परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवते. सकाळी किचनमध्ये मीराबाई, जान्हवीची आई, नाश्त्याची तयारी करत असतात तर हॉलमध्ये कर्मवीर माने म्हणजेच जान्हवीचे वडील वृत्तपत्र वाचत असतात. तर करण हा फोनवर त्याच्या एका मित्राशी बोलत असतो. तेवढ्यात जान्हवीचे वडील वृत्तपत्र वाचत असताना मोठ्याने जान्हवीच्या आईला बोलतात, झाले का चहा आणि पोहे? झाले असतील तर आण पटकन. किचनमधून जान्हवीची आई, हो झाले, एक मिनिट थांबा. जान्हवीची आई राणीला हाक मारते. राणी ही जान्हवीच्या खोलीमध्ये असते. आईचा आवाज ऐकताच धावत किचनमध्ये येते आणि गालातल्या गालात हसायला लागते. तिची आई तिला हसताना बघत विचारते, काय झालं गं हसायला? गालातल्या गालात का हसतेस? काही नाही गं आई. मीराबाई, बरं ते सगळं सोड, हे घे चहा आणि पोहे आणि बाबांना दे. राणी चहा आणि पोहे घेते आणि बाबाला देण्यासाठी हसत हसत जाते. चहा आणि पोहे देत असताना बाबा शेवटी तिला विचारतात, काय झालं बाळा, का एवढी हसतेस? राणी, कळेल थोड्या वेळात. असे बोलून निघून जाते. तिचे बाबा चहाचा कप ओठाला लावणारच होते तेवढ्यात जान्हवीचा तिच्या रूममधून मोठ्याने ओरडण्याचा आवाज येतो. सर्वजण घाबरतात. करण पटकन फोन कट करतो आणि सर्वजण जान्हवीच्या रूमकडे धाव घेतात. राणी मात्र अजूनही हसत होती. करण, काय झालं गं, एवढी मोठ्याने का ओरडली? जान्हवी रडत रडत म्हणाली, दादा मी झोपेत असताना माझ्या चेहऱ्यावर मोठी पाल होती. ती पाल अजूनही बेडवर आहे. राणी बेडवरची पाल हातात घेते आणि हसत म्हणते, भित्रे, ही पाल नकली आहे. आणि सर्वजण हसायला लागतात. मात्र जान्हवी अजूनही रडत होती. मीराबाई, तू का हमेशा तिला परेशान करतेस? समजत नाही का तुला, मोठी दीदी आहे ना ती.
करण म्हणाला, राणी याहून पुढे अशी मस्ती करत जाऊ नको. चल दीदीला सॉरी बोल. राणी करणच्या म्हणण्यानुसार जान्हवीला सॉरी बोलते. मला माफ कर दीदी, यापुढे मी अशी मस्ती कधीच करणार नाही. सॉरी. जान्हवी, काय सॉरी, मला आत्ता हार्टअटॅक आला असता. तेवढ्यात करण रागात जान्हवी, हे बघ याहून पुढे असे शब्द तुझ्या तोंडातून आले नाही पाहिजे, समजलं का? हे बोलून तिघं भाऊ-बहीण गळे भेटतात. त्यांचा हा जिव्हाळा बघून मीराबाई आणि कर्मवीर हे खूप खुश होतात. दुसरीकडे देशमुख कुटुंब. देशमुख कुटुंब हे एक अत्यंत श्रीमंत कुटुंब आहे. त्यांच्याकडे मोठा आलिशान बंगला, महागड्या गाड्या, नोकर-चाकर, बॉडीगार्ड ज्यामध्ये त्यांच्या संपत्तीचे प्रदर्शन दिसते. पण त्या घरात एक प्रकारची थंड भावनाहीनता जाणवते. विराज देशमुखच्या दबावाखाली सर्वजण राहतात, तर सरिता आपल्या राजवीर मुलासोबत शांततेच्या वातावरणात राहण्याचा प्रयत्न करते. विराज देशमुख हा देशमुख कुटुंबाचा प्रमुख आहे. त्याला आपली सत्ता, पैसा आणि प्रभावाचा मोठा अभिमान आहे. तो कठोर अधिकारवाणी आणि धिटाईने निर्णय घेतो. कोणतेही संकट आले की तो आपल्या सत्तेच्या जोरावर ते सोडवतो. त्याचा मुलगा राजवीर त्याच्यावर प्रभावशाली आहे. पण विराज देशमुख कधीही प्रेम किंवा संवेदनशीलता दाखवत नाही. त्याला फक्त सन्मान आणि वचने अपेक्षित आहेत. त्याचा दबदबा कुटुंबातील प्रत्येकावर आहे, ज्यामुळे त्याच्या मुलांना मोकळेपणाने काही सांगण्याची संधी नसते. सरिता देशमुख ही विराजची पत्नी आणि राजवीरची आई. त्या कठोरतेच्या उलट मृदू आणि समजूतदार आहे. ती आपल्या पतीच्या नियंत्रणाखाली राहत असून त्याच्याशी संघर्ष करण्याची हिंमत तिच्यात नाही. तिला राजवीरवर खूप प्रेम आहे आणि ती त्याला योग्य मार्गावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. पण ती विराजच्या छायेत स्वतःचे मत मांडू शकत नाही. तिचे प्रेममय वागणे राजवीरला आधार देण्याचे काम करते. राजवीर देशमुख हा देशमुख कुटुंबातील सर्वात तरुण सदस्य आहे आणि या कथेतील मुख्य पात्र आहे. त्याचे लहानपण श्रीमंती आणि ऐश्वर्यात गेलेले आहे, ज्यामुळे तो गर्विष्ठ, अहंकारी आणि इतरांच्या भावना न बघता वागणारा बनला आहे. त्याचे वडील विराज देशमुख यांचा कडक शिस्तीचा प्रभाव त्याच्यावर आहे, ज्यामुळे राजवीरला स्वतःचे स्वातंत्र्य गमवावे लागते. राजवीरची आक्रमकता, बेदरकारपणा आणि आपल्याला काहीच परिणाम भोगावे लागणार नाही ही त्याची मानसिकता आहे. देशमुख कुटुंबाच्या आलिशान बंगल्यामध्ये महागड्या गाड्या उभ्या आहेत, तर सगळीकडे बंदुके ग्रस्त सेक्युरिटी आहे. सरिता ही आपल्या लिव्हिंग रूममध्ये खुर्चीवर आराम करत बसली होती. तेवढ्यात इकडे विराज येतो आणि म्हणतो, काय आराम चालू आहे? सरिता, हो आराम चालू आहे. तुम्ही आज या टाईमला घरी आला आहात. चला आता ते बरं झालं, सोबत जेवून घेऊ. सरिता त्यांच्या रूम नोकरला जेवण वाढण्याचा आदेश देते आणि दोघे सोबत जेवायला बसतात. जेवण हे खास आचारीने बनवले होते. जेवायला शाही पनीर, दाल मखनी, पुलाव, गुलाबजाम अत्यंत स्वादिष्ट पदार्थ होते. दुसरीकडे माने यांच्या घरी मीराबाई आणि कर्मवीर देखील जेवायला बिछाण्यावर बसले. जेवणासाठी फारसे काही नव्हते. पिठलं भाकरी, भात, पापड, पण जे काही होते मीराबाईच्या हातचे स्वादिष्टच होते. करण, जान्हवी आणि राणी हे तिघे बाहेर फिरायला गेले. घरी मीराबाई आणि कर्मवीर जेवण करत असताना दोघे आपल्या मध्यमवर्गीय जीवनावर चर्चा करत होते. कर्मवीर म्हणाले.
आपण श्रीमंत जरी नसलो तरीसुद्धा किती खुश आहोत. मीराबाई, हो ना, आपल्या दोन मुलांचे शिक्षण झाले, एकीचं चालू आहे, बस अजून काय पाहिजे. इकडे करण, जान्हवी आणि राणी हे तिघे आईस्क्रीम खायला एका रेस्टॉरंटमध्ये बसले होते. ते तिघेही एकमेकांसोबत खूप आनंदी होते. राणीची आईस्क्रीम सर्वात आधी संपली. जान्हवी आणि करण हे अजूनही खात होते. खात असताना राणीने पटकन बाबा आवाज दिला आणि जान्हवीने लगेच मागे वळून पाहिले. तेवढ्यात राणीने पटकन जान्हवीच्या बाउलमधील आईस्क्रीम खाऊन घेतली. करण जोरजोरात हसायला लागला. त्याचं काही केलं हसू थांबेना. करणने त्याची आईस्क्रीमसुद्धा राणीला खायला दिली. तेवढ्यात करणला त्याच्या वडिलांचा फोन आला. जान्हवीचे वडील, अरे किती वेळ झाला आहे बाहेर आहात, लवकर या घरी. असे बोलून फोन ठेवतात आणि हे तिघेही घरी यायला निघतात. दुसऱ्या दिवशी भर दुपारी जान्हवी आणि राणी बाजारातून भाजी घेऊन घरी परतत असतात. घरी येत असताना त्यांच्या बाजूने एक काळ्या रंगाची फॉर्च्युनर जाते. ती फॉर्च्युनर दुसरी कुणाची नसून राजवीरची असते. राजवीर अतिशय वेगाने ती फॉर्च्युनर चालवत असतो. ती फॉर्च्युनर अतिशय वेगात असल्याने एका रिक्षा चालकाला धडक देते आणि पुढे निघून जाते. हे दृश्य बघताच जान्हवी आणि राणी त्या रिक्षाकडे धाव घेतात. राणी, किती बावळट व्यक्ती आहे, गाडी थांबवली सुद्धा नाही. थांब मी आता पोलिसांना फोन लावते. तेथील एक व्यक्ती, पोलिसांना फोन लावून काही फायदा नाही. ती गाडी राजवीर देशमुखची आहे आणि तो अत्यंत श्रीमंत असल्याने पोलीस त्याच्यावर कारवाई सुद्धा करणार नाही. त्यामुळे पोलिसांना फोन लावण्यात काही अर्थ नाही. असे बोलून तो माणूस तिकडून निघून जातो. राणी आणि जान्हवी सुद्धा घरी येतात. घरी आल्यावर जान्हवी तिच्या आईला सगळं प्रकरण सांगते. जान्हवी चिडलेल्या स्वरात, आई, या जगात किती बेशिस्त व्यक्ती असतात ना, त्यांना दुसऱ्यांची कदरच नसते. या बिचाऱ्या रिक्षा चालकाचं किती नुकसान झालं आणि त्याने गाडी थांबवली सुद्धा नाही, त्याच वेगात तो निघून गेला. जान्हवीची आई, जान्हवी, ते खूप मोठे लोक आहेत, त्यांना त्यांच्या संपत्तीची खूप माज आहे. आपण साधी माणसं, आपण काय करणार? बरं ठीक आहे, ते सगळं सोड, तू आणि राणी आधी जेवून घ्या. बसा मी तुम्हाला जेवण वाढते. जान्हवी तिच्या आईला मला भूक नाही असे म्हणत आपल्या रूममध्ये निघून जाते. तिकडे राजवीरसुद्धा आपल्या बंगल्यामध्ये पोहोचतो आणि पोहोचताच सरळ आपल्या रूममध्ये जातो. गार्डनमध्ये सरिता फेऱ्या मारत असते. अचानक तिचे लक्ष राजवीरच्या गाडीकडे जाते. ती गाडीला बघताच आश्चर्यचकित होते. ती बघते गाडीचा समोरचा भाग आतमध्ये शिरला आहे. ते बघताच त्वरित राजवीरच्या बॉडीगार्डला विचारते, संग्राम, गाडीला हे काय झाले आहे? संग्राम उत्तर देतो, मालकीण, राजवीर साहेबांनी सांगायला मनाई केली आहे. सरिता, राजवीर ठीक आहे ना? त्याला काही झालं तर नाही ना? नाही मालकीण, त्यांना काही नाही झालं, ते ठीक आहेत. सरिता धावतच राजवीरच्या रूममध्ये त्याला बघायला जाते. राजवीर हा आपल्या रूममध्ये निवांत झोपलेला असतो. सरिता, राजवीर काय झालं? राजवीर उत्तर देतो, काही नाही आई, काही नाही झाले मला. खूप झोप आली आहे. मी उठल्यावर सगळं सांगेन. काळजी करू नको, कोणीच मेलं नाही. आपण या गोष्टीवर नंतर बोलू. असे बोलून तो झोपतो. सरिता तिकडून निघून जाते.
रात्रीच्या वेळी जान्हवी आपल्या रूममध्ये बसलेली असते. ती थोडी चिंतित असते. तेवढ्यात तिचे वडील तिच्या जवळ येतात आणि म्हणतात, काय झालं? एवढी चिंतित कशासाठी आहे? बाबा, मला अजून त्या रिक्षा चालकासाठी वाईट वाटत आहे. घडीघडी माझ्यासमोर त्याचा बेबस चेहरा येत आहे. मी काहीच नाही करू शकले. मी खूप भित्री आहे बाबा. तू भित्री नाही बेटा, तू खूप मासूम आहे. तुझ्या जागी मी असतो तर मी सुद्धा काही नसतं केलं. त्या गोष्टीतून बाहेर पड. या घरातून सर्वात समजूतदार तूच आहे. तर बेटा स्वतःला कधी कमी समजू नको. या घराची तू रौनक आहे बेटा. जान्हवीचे बाबा, तू अजून जेवली नाही, चल आपण दोघे सोबत जेवायला बसू. असे बोलून दोघेही सोबत जेवायला बसतात. दुसऱ्या दिवशी सकाळी राणी आणि करण यांच्या रूममध्ये हळूवार काहीतरी बोलत बसलेले असतात. तेवढ्यात त्यांच्या रूममध्ये मीराबाई येतात. राणी म्हणते, अच्छा तू आहेस का आई, मला वाटलं जान्हवीच आली. मीराबाई त्यांना म्हणतात, का काय झालं आणि तुम्ही इतक्या हळूवार काय बोलत बसला आहात? तेवढ्यात करण, अगं आई थोडं हळू बोल. मीराबाई प्रश्नार्थक नजरेत, का काय झालं? राणी, अगं ते पुढच्या आठवड्यात जान्हवीचा वाढदिवस येत आहे ना, तर त्यासाठी आम्ही तिच्या वाढदिवसाची प्लॅनिंग करत आहोत. राणी, आई यावेळेस पण तूच केक बनवशील ना वाढदिवसाचा? मीराबाई म्हणतात, हा कसला प्रश्न आहे, दरवेळेस मीच बनवते ना. राणी, आपण यावेळेस जान्हवीला सरप्राईज देऊया. मीराबाई म्हणतात, ठीक आहे, करा तुम्ही दोघे मिळून प्लॅनिंग, आम्ही काही ते अरेंज करू. असे बोलून मीराबाई नाश्त्याची तयारी करायला निघून जातात. राजवीरच्या घरी राजवीरचे वडील विराज देशमुख हे आपल्या डायनिंग टेबलवर नाश्ता करत बसलेले असतात. तेवढ्यात सरिता तिकडे येते आणि विराजला म्हणते, अहो तुम्हाला माहीत पडलं का काल राजवीरने काय केलं ते? विराज हसत, हा कळलं मला कालचं. राजवीरने वेगात गाडी चालवत असताना एका रिक्षा चालकाला धडक दिली. पण तू का एवढी काळजी करत आहे? ना आपल्या राजवीरला काय झालं ना त्या रिक्षावाल्याला. हा फक्त त्या बिचाऱ्याच्या रिक्षावाल्याचं रिक्षाचं नुकसान झालं. सरिता, अच्छा तर तुम्हाला सर्व प्रकरण माहीत आहे हे? हे सर्व चुकीचं आहे. राजवीर हा लहान नाही, त्याला कळलं पाहिजे. त्याला तुम्ही समजवा. तुमची रेप्युटेशन काय आहे आणि इलेक्शन डोक्यावर आहेत. राजीव, अरे सरिता तू काळजी का करतेस? लहान आहे तो. समजावीन मी त्याला. काय समजवणार तुम्ही, तुमच्या लाडाने वाया गेला आहे तो. विराज, तरी त्याला म्हणतो, हे बघ सरिता, राजवीर हा आपलाच मुलगा आहे आणि मी त्याला चांगल्या प्रकारे ओळखतो. तो थोडासा रागीट आणि हट्टी जरी असला तरी तो मनाने वाईट नाही. आणि तसंही मी त्या रिक्षा चालकाचा ॲड्रेस घेऊन त्याला एक नवीन रिक्षा भेट दिली आहे. सरिता आश्चर्यचकित होऊन, काय काय बोललात तुम्ही? जर मीडियावाल्यांना जरी गोष्ट कळली तर लोक काय बोलतील तुम्हाला? याचा तर विचार करायचा असता. विराज बोलतो, काय हेच बोलणार. विराज देशमुख यांचा मुलगा राजवीर देशमुख हा गरिबांवर कधीच अत्याचार करत नाही, त्यांची मदत करतो. सरिता चिडत म्हणते, हे बघा त्याला फक्त एवढेच समजावा की बस तुझ्या पर्सनॅलिटीमध्ये थोडासा बदल घडवून आण. पूर्ण जीवनभर नाही तर फक्त इलेक्शन संपेपर्यंत. विराज, बरं बरं ठीक आहे, थोडंसं निवांत घे, समजावेन मी त्याला. राजीव तिला थंडगार ज्यूस देतो, तोपर्यंत तू हा थंडगार ज्यूस पी, तुझं डोकं तरी शांत होईल. सरिता, राजीवच्या हातातील ज्यूस घेते आणि पीत बसते. रात्रीच्या वेळी जोरदार पाऊस चालू झाला. माने कुटुंब हे आपल्या अंगणात बसून पावसाचा आनंद घेत होते. करण, जान्हवी, राणी हे तिघेही पावसात भिजत होते तर मीराबाई आणि कर्मवीर हे दोघे पावसात मस्त गरम चहा आणि भजे खात बसले होते. त्या तिघांनाही पावसात भिजताना आणि आनंदी पाहताना मीराबाई आणि कर्मवीर खूप खूप खुश झाले. मीराबाई, देव करो माझी तीनही मुलं असेच खुश राहो. जान्हवीही देखील खूप खुश होती. जान्हवीला बघताच कर्मवीर म्हणाले, जान्हवी एवढी मोठी झाली तरी लहान बाळासारखीच वागते. तिच्यामुळे आपल्या घरात एक हास्य वातावरण हमेशा असतं. मला तर हा प्रश्न पडला आहे तिचे लग्न झाल्यावर आपल्याला या घराचं काय होईल? मीराबाई, काय म्हणता तुम्ही पण, करण असणार की आपल्यासोबत त्याचे लग्न झाल्यावर. मीराबाई पटकन, अरे हां, ते जान्हवीवरून आठवले की तिचा पुढच्या हप्त्यात वाढदिवस आहे तर मी ठरवलं आहे की आपण तिला एक लॅपटॉप भेट करू. तुमचं काय म्हणणं आहे? हो नक्कीच देऊ की आपण तिला एक लॅपटॉप. मीराबाई, फक्त एवढे लक्षात असू द्या की जान्हवीला याबद्दल कळू द्यायचं नाही. तुम्ही तिला याबद्दल काहीच बोलू नका. कर्मवीर, तू काळजी करू नकोस, याबद्दल नाही माहिती पडू देणार मी तिला. आता पाऊस खूप वाढला होता आणि तिघेही खूप वेळचे भिजत होते. त्यामुळे मीराबाई या तिघांना आवाज देतात, हे बाळांनो चला खूपच वेळ भिजत आहात तुम्ही, या लवकर घरात, नाहीतर बिमार पडसाल. तिघेही पळत घरात येतात. दुसऱ्या दिवशी सकाळीच करण हा कामाला जायला खूपच घाईत असतो कारण त्याचं आज प्रमोशन होणार होतं. किचनमधून मीराबाई धावतच दूध घेऊन येतात. थांब करण, दूध पिऊन जा. करण, आई तुला माहिती आहे मला दूध आवडत नाही तरीही तू मला जबरदस्ती दूध प्यायला सांगते. मीराबाई ह्या करणकडे कटाक्ष टाकतात आणि करण हा गुपचूप दूध प्यायला लागतो. दूध पिऊन झाल्यावर करण हा ऑफिसला जाण्यासाठी निघतो. आज त्याला प्रमोशन भेटणार या गोष्टीने तो खूपच खुश होता. फायनली त्याला प्रमोशन मिळते आणि ही आनंदाची बातमी तो सर्वात आधी त्याच्या वडिलांना फोन करून सांगतो. त्याचे वडीलही देखील ही बातमी ऐकून खूप खुश होतात. कर्मवीर म्हणतात, आईला ही बातमी सांगितली की नाही? तिकडून करण, अरे यार शीट, आईने सांगितली होती पण प्रमोशन भेटल्यावर सर्वात आधी मला फोन करून सांग आणि ही बातमी मी सर्वात आधी तुम्हालाच कळवली. कर्मवीर, काही हरकत नाही, आता तिला फोन लावून सांग. ठीक आहे बाबा, रात्री येऊन आपण बोलू, मी आईला कॉल करतो. असे बोलून फोन कट करतो आणि त्याच्या आईला फोन लावतो. ही खुशखबरी ऐकून त्याची आई, जान्हवी आणि राणीही खूप खुश होतात. सगळे खूप आनंदी असतात. पण त्यांना पुढे येणाऱ्या संकटाची जाणीव नव्हती. त्यांची ही खुशी आता एका मोठ्या दुःखात बदलणार होती. संध्याकाळची वेळ. करण ऑफिसमधून घरी परतत असताना त्याच्या मनात विचार येतो की आपण घरी मिठाई नेली पाहिजे. या विचाराने तो त्याची बाईक सरळ मिठाईच्या दुकानाकडे नेतो आणि बाईक पार्क करून मिठाई घ्यायला जातो. त्याचवेळी त्या दुकानापाशी एक ब्लॅक कलरची फॉर्च्युनर येते. ती फॉर्च्युनर दुसरी कोणाची नसून राजवीरची असते. राजवीरची ही गाडी करणच्या अगदी बाईकच्या समोर उभी करतो. करण हा मिठाई घेऊन बाहेर येतो आणि आपल्या बाईकवर बसतो आणि त्याच्या लक्षात येते की राजवीरच्या गाडीमुळे त्याला गाडी बाहेर काढण्यासाठी अडचण होत आहे. त्वरित तो बाईकवरून उतरून राजवीरच्या गाडीपाशी जातो. गाडीजवळ संग्राम राजवीरचा बॉडीगार्ड उभा असतो. करण त्याला बघताच म्हणतो, तुमची गाडी जरा समोर घेऊ शकता का, मला माझी बाईक काढायची आहे. संग्राम त्याला उत्तर देतो, चाबी आमच्या साहेबांजवळ आहे. करण म्हणतो, कुठे आहे तुमचे साहेब? संग्राम समोर उभ्या असलेल्या राजवीरकडे इशारा करतो. राजवीर राजवीरराव फोनवर बोलत असतो. करण त्याच्या जवळ जातो आणि म्हणतो, हे हॅलो मिस्टर, तुमची गाडी जरा पुढे घेता का? मला माझी बाईक काढायची आहे. पण राजवीर मात्र आपल्या फोनवर बोलत बसलेला असतो आणि करणच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. राजवीर हा अत्यंत रागात फोनवर बोलत असतो. राजवीरचे वर्तन बघून करण त्याला मोठ्याने बोलतो. तेवढ्यात राजवीरचे त्याच्याकडे लक्ष जातं. करण हा त्याला मोठ्याने बोलतो. राजवीर हा आधीच रागात असल्यामुळे त्याचा राग आणखी वाढला होता. त्याने करणला रागात म्हटले, काय झाले रे, कशाला माझ्या कानापाशी किरकिर करतोय? करण त्याला म्हणतो, किरकिर नाही, तुझी गाडी जरा समोर घे, मला माझी बाईक काढायची आहे. राजवीर त्याला बघत म्हणतो, नाही करणार, जे करायचे ते कर. त्यांचा वाद आता आणखी वाढला होता. या वादामुळे त्यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली. करणच्या धक्क्यात राजवीर हा खाली पडला गेला. त्याला या गोष्टीचा खूप अपमान वाटला. राजवीरने उठून आपल्या पाठीला असलेली बंदूक काढली आणि सरळ करणच्या डोक्यावर ताणली आणि शूट केले आणि करण हा जमिनीवर कोसळला. तेवढ्यात करणचा फोन वाजत होता. जान्हवीने त्याला फोन केला होता. फोनची रिंग सतत वाजत होती आणि आता जान्हवी मात्र चिंतेत पडली. तिला आतून एक भीती जाणवत होती. राजवीरने मात्र यामध्ये पुन्हा एक गोळी करणवर चालवली आणि आता करणचा जागेवर मृत्यू झाला होता. गोळीच्या आवाजाने बाजारातील सगळे लोक इकडे तिकडे जमा झाले. त्याच गर्दीचा फायदा घेत राजवीर आणि त्याचे बॉडीगार्ड गाडीमध्ये पटकन बसले आणि तिकडून पळून गेले. जान्हवी अजूनही मात्र करणला फोन लावायचा प्रयत्न करत होती. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.